प्रवेश.
आज आम्ही एका वेगळ्या घरगुती कार्यक्रमाला आलो जगतापांच्या आणि इथं आमच्या संग्रामच्या कृषी प्रदर्शनाला. अजून तशी काही चर्चा केलेली नाही. माणसं हळूहळू एकत्र आल्यानंतर मग प्रेम जुळतं आणि मग जवळीक वाढते. त्याप्रमाणे आमचा प्रयत्न चालू आहे. आमचे नेते आज येणार आहेत, एकनाथ शिंदे साहेब. त्यांच्या कानावरती आम्हाला घालणं गरजेचं आहे. इथले स्थानिक आमचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हा प्रमुख सगळे आहेत, त्यांच्याजवळ चर्चा करतो आणि त्यांची जर इच्छा असेल भगीरथची तर आमचं दार उघडं आहे.
लवकरच आता पंढरपूर नगर परिषदेसहित स्थानिक स्वराज्य संस्था, सोलापूर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातो.
अत्यंत महत्त्वाचा मानला जाईल, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. मागच्या वेळेला थोड्या फरकाच्या मताने त्यांची सीट पडलेली होती. वडिलांची पुण्याई, त्यांचं काम, या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितच उपयोगाचा आहे हे आम्ही मानतो.
येत्या काळात भगीरथ भालके शिवसेनेत दिसतील?
आमचा प्रयत्न चालू आहे. शेवटी त्याची इच्छा जी असेल ती, कारण त्याची इच्छा असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमचे नेते करतील आणि त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू आहे.
आपण महायुतीमध्ये आपण पंढरपूरची नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी आग्रह राहणार आहे.
वरचे नेते आहेत तिन्ही आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या चर्चा चालू आहे. जिथे जिथे जशी जशी ताकद आहे त्याच्याप्रमाणे तिथं ठरलं जाईल. ते काही अपवादक बाब असू शकते, मैत्रीपूर्ण लढत पण होईल आणि काही युतीमध्ये पण लढतील.
सीएम साहेबांचं पंढरपूरवर जास्त लक्ष आहे, डीसीएम साहेबांचं पंढरपूरवर जास्त लक्ष आहे नगर परिषद जास्त आग्रह आहे.
मुख्यमंत्री असल्यापासून तर आत्तापर्यंत आहे आणि पुढेही राहील.
सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल या संदर्भात?
झालं.
हां, तेच ना, भाजपमध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे.
झाले, दोन्हीकडे इन्कम चालू, आमच्याकडे पण चालू आहे आणि त्यांच्याकडे पण चालू आहे. आमच्या काही कारणास्तव आम्ही थांबलो होतो, आमची पण सुरू होईल आता.